आता एक मोठी बातमी मुंबईतनं आहे. मुंबईमध्ये एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या 5 जणांना अंधेरीमधनं अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 7 पिस्तुलं आणि 21 राऊंड जप्त करण्यात आलेत. आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित असल्याची दाट शक्यता आहे आणि हे सर्व 5ही आरोपी 22 ते 27 वर्ष वयोगटामधील आहेत. आरोपी हरियाणा, बिहार आणि राजस्थान इथले असल्याची माहिती सध्या प्राप्त होतीये. जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. जुई, मुंबईमध्ये एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या या 5 जणांना अंधेरीमधनं अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांची या कारवाईच्या संदर्भात नेमकी काय माहिती?
ऋतुजा, आपण पाहतोय की मुंबई गुन्हे शाखेने एक मोठी कारवाई केली आहे आणि या कारवाई अंतर्गत त्यांनी 5 जणांना अटक केली आहे. या 5 जणांना कुठल्या आरोपाखाली अटक केली आहे तर तो आरोप म्हणजे मुंबईतील एका सेलिब्रिटीची हत्या करण्याचा कट या सर्वांनी रचला होता आणि त्यासाठी हे मुंबईत आले होते. मात्र हा कट त्यांचा शिजण्याच्या आधीच, हा कट त्यांनी साकारण्याआधीच त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. 5 जणांकडून 7 पिस्तूल आणि 21 राऊंड जप्त करण्यात आले आहे आणि अशी शक्यता वर्तवली जाते की हे 5ही जण बिश्नोई गँगशी संबंधित आहे. या 5 जणांची नावं जर आपण पाहिली ऋतुजा तर मग विकास ठाकूर उर्फ विकी, सतीश सुमित कुमार दिलवर, श्रेयस यादव, देवेंद्र सक्सेना आणि विवेक कुमार गुप्ता यांना अटक करण्यात आली आहे. या 5 जणांपैकी सुमित कुमार विरोधात अनेक गोळीबार आणि हत्येच्या प्रयत्नाचे गुन्हे नोंद करण्यात आले आहे, तर विकास ठाकूर विरोधात देखील गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. हे 5ही जण हरियाणा, बिहार आणि राजस्थानमधून आल्याची देखील माहिती मिळते. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे सर्वजण बिश्नोई गँगचे असल्याची शक्यता वर्तवली जाते. तो सेलिब्रिटी कोण आहे ज्याच्या हत्येचा कट हे सर्वजण रचत होते ते अजूनही स्पष्ट झालेले नाही. अधिकची चौकशी जेव्हा पोलीस करतील तेव्हाच हे स्पष्ट होईल की ते नेमकं कोणाच्या हत्येचा कट रचत होते. मात्र अद्यापही चौकशी सुरू आहे. संपूर्ण चौकशी झाल्यावरच पोलीस अधिकची माहिती देतील. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.